चिपी विमानतळ लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी संबंधित खात्याच्या मंत्र्यांना मी सतत भेटत असून हे विमानतळ 31 जानेवारीपूर्वी येथील राज्य सरकारच्या सहकार्यानं पूर्ण होणार असल्याचा शब्द त्यांनी दिलाय. या अगोदरच या विमानतळाचा मी उडान योजनेमध्ये अंतर्भाव केला असल्याचं माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं. चिपी विमानतळाचा आढावा घेण्यासाठी दिलेल्या भेटीदरम्यान ते बोलत होते. मानव संसाधन विकास संस्थेच्या अध्यक्षा उमा प्रभू, भाजप जिल्हा सरचिटणीस प्रसन्ना देसाई, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
विमानतळ पूर्णत्वाला जावं म्हणून दोन तऱ्हेच्या परवानगीची गरज असते, एक तर केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या. केंद्र सरकारच्या सर्व परवानग्या सुदैवाने मी केंद्रीय मंत्री असताना माझ्याच भागातलं, ज्या कोकणावर मी मनस्वी प्रेम करतो त्या कोकणातलंच हे विमानतळ असल्यामुळे त्याला सगळ्याच्या सगळ्या परवानग्या लगेचच मी दिल्या होत्या. किंबहुना अशा काही परवानग्या होत्या की ज्या कधीच मिळू शकल्या नसत्या जर कोकणचा एक प्रतिनिधी म्हणून मी तिथे मंत्री म्हणून काम केलं नसतं तर. परंतु हे झालं, आता लवकर लवकर सुरू व्हावं त्यासाठी मी हरदीप पुरी हे जे सध्या खात्याचे राज्यमंत्री आहेत त्यांना देखील मी सतत भेटत असतो, ते माझ्याकडे भेटत असतात, मित्र आहेत चांगले, त्यांना सांगून लवकरात लवकर त्यांनी मला खात्री दिली 31 जानेवारीपूर्वी पूर्ण होण्यासाठी ते राज्य सरकारशी सहकार्य करून काम करतील. विमानतळ झाल्यानंतर त्याला आणखीन चांगल्या तऱ्हेने वाहतूक निर्माण होईल म्हणून मी पहिल्यांदाच अलायन्स एअरतर्फे इथे उडान योजनेमध्ये याचा अंतर्भाव केला आहे. हे आधीच करून ठेवलं आहे, म्हणजे असं कधी होत नाही एअरपोर्ट चालू व्हायच्या आधी उड्डाण तुम्ही करूनही घेतलं. दुसरी गोष्ट म्हणजे इथे जागा टुरिझम डेव्हलप व्हावं म्हणून मानव संसाधन विकास संस्थेचे अध्यक्ष सौभाग्यवती उमा प्रभू यांनी इथे वॉटर स्पोर्ट्सची सुरुवात केली होती
मालवणमध्ये.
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 आणि वॉटर स्पोर्ट्सच्या सुरुवातीमुळे तिकडच्या वॉटर स्पोर्ट्समुळे केवळ, कधी आता पण झालं नव्हतं, कोणाला खरं वाटणार नाही, 10 कोटी रुपयाची उलाढाल केवळ वॉटर स्पोर्ट्समुळे झाली. आणि त्याच्यामुळे जे पर्यटक आले, जे हॉटेलमध्ये राहिले ते फक्त वॉटर स्पोर्ट्ससाठी, ते सगळं घेतलं तर 40-50 कोटी रुपयाची उलाढाल ही केवळ त्या तिकडच्या स्थानिक लोकांना उत्पन्न मिळालं. आणि असाच प्रयत्न आता त्यांनी सांगितलं लवकरच वेंगुर्ला तालुका,
लोकांना पाहिजे असेल तर, त्यांना पाहिजे असेल.
वेंगुर्ला तालुका, देवगड तालुक्यात सगळ्या ठिकाणी वॉटर स्पोर्ट्स सुरू होणार, त्यामुळे आणखीन मिळतील. तशाच तऱ्हेने पायाभूत सेवा निर्माण व्हाव्या म्हणून मी त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये मंत्री असताना त्यावेळेचे मंत्री जगमोहनच्या साहाय्याने या ठिकाणी पायाभूत सेवेसाठी पैसे आणले होते. आता नवीन त्या दृष्टीने एक विस्तृत आराखडा पर्यटनाचा तयार केला आहे आणि तो अंमलात आणून पर्यटन देखील कसं वाढेल की ज्यामुळे एअरपोर्टला फायदा होईल आणि एअरपोर्ट झाल्यामुळे पर्यटक येतील, दोघांचं एकमेकाशी पूरक असं असणारं जे नातं आहे त्या नात्याला अनुसरून आपण हे काम करतो.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.